आज संपूर्ण महाराष्ट्रातली आपण परिस्थिती पाहत आहोत का या महाराष्ट्रातली परिस्थिती का जरांगे पाटील ह्या एका व्यक्तिमत्वाने अतिशय खरी परिस्थिती बेरोजगारीची आहे, अतिशय भयावह अशी परिस्थिती या महाराष्ट्राची चालू आहे. आणि वेळोवेळी खऱ्या अर्थाने तरुणांना रोजगार भेटला पाहिजे यासाठी खरं तर सर्वांनी आंदोलन केलं पाहिजे, परंतु हे आंदोलन कुठंतरी भरकटत चाललंय. जरांगेंनी पहिल्या दिवशी सांगितलं का आम्हाला ओबीसी मध्ये घेण्यात यावं औरंगाबादच्या लोकांना, परत सांगितलं आम्हाला सर्वांना घेण्यात यावं, लोकसभेमध्ये सांगितलं का आम्ही सर्वांना पाडू, आणि नंतर असा घुमजाव केला का इथून तिथून पाहिलं तर सर्वच मराठा उमेदवार एकाच समाजाचे दिले गेले. मग या समाजामध्ये बारा बलुतेदार, तेली, माळी, साळी, सोनार, शिंपी, न्हावी, धोबी हे लोक आहे का नाही? आणि हे दुर्दैव जेव्हा आम्हाला दिसलं त्या टायमाला सन्मान्य भुजबळ साहेबांना या नाशिकमधून तिकीट देण्यात आलं, तिकडून मुंडेताईंना तिकीट दिलं, दिलं जानकरांना तिकीट दिलं. आणि ज्या टायमाला जरांगे हा व्यक्ती इलेक्शन मध्ये एक मिनिट सुद्धा आला नाही, कारण जो पडेल तो तो आपलाच माणूस पडेल. आणि मराठा समाजाला तिकीट भेटल्यामुळं सर्व मराठा समाज एकत्र आला आणि सर्वच मराठा समाजाच्या लोकसभेमध्ये गेले. मग जरांगे पाटील कुठल्या पक्षाकडून होता? मग एकनाथ शिंदे मोदींच्या बरोबर चालले गेले, तिथं मोदींच्या बाजूला बसले. मग त्याच ठिकाणी सन्माननीय भुजबळ साहेब सुद्धा असते त्या बाजूला. मग तुम्ही जर का तेली, माळी, साळी, सोनार, शिंपी, धोबी या कोणाला तिकीट जर का आपण देत नसाल, आपण तिकीट देणारच नाही आणि ज्यांना दिलं त्यांना तुम्ही पाडणारच असाल, आणि हा तेली, माळी, साळी, धोबी हा समाज फक्त हिंदुत्व म्हणून मोदींच्या मागे उभे राहणार, त्यांना कळतच नाही आपण काय करतोय. आणि म्हणून या ठिकाणी जरांगे ज्या ठिकाणी अंतरवालीला बसला, आता जरांगेचा कुठल्या प्रकारे आम्ही ऐकून घेणार नाही. जरांगेला आता क्षमा नाही, अजिबात क्षमा देणार नाही आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे, इलेक्शन मध्ये सर्व वातावरण शांत झालं होतं, लोकसभेमध्ये सर्व मराठा निवडून आले, परत जरांगे इलेक्शन नंतर उभा राहिला. जरांगे आता सर्वांना समजायला लागलं, सर्वांच्या लक्षात आलं का हे नाटक आपण चालू केलेलं आहे. आणि सर्व मराठा समाज केंद्रात बसला, महाराष्ट्रात बसला आणि आम्ही सर्वांनी शुद्ध, आम्ही खालच्या वर्गाचे लोक, आम्ही अतिशय भयावह अशा आपलं धुणं धुत आहोत, झाडू मारत आहोत आणि आपण आम्हाला समजतच नाही. म्हणून आपण परत तुमच्यावर अलिगेशन नको यायला म्हणून आपण परत उपोषणाला बसला. आणि आताच तुमचं उपोषण सरकारला सांगतो का जरांगेंनी आज 288 जागा आम्ही लढू सांगितलं. आता आम्ही सांगतो का आमच्या सुद्धा 288 जागा राहतील. आणि एकनाथ शिंदे आपण फक्त मराठा समाजाचं नेतृत्व करतात, आपल्याला ओबीसीचं नेतृत्व करण्याची इच्छा अजिबात नाही. फक्त ओबीसीचं मतदान आपण घेतात. अहो, त्या जरांगेंना भेटायला काल खासदार गेले दोन आणि बाकीचे आज आम्ही इथं उपोषणाला बसलो. या नाशिक शहरातून म्हणा, महाराष्ट्रातून म्हणा, कोण कोण येतो ते पाहू. आणि या जागेवरून मेल्याशिवाय मी उठणार नाही. या ठिकाणी सांगू इच्छितो का यापुढे क्षमा नाही. ओबीसींनी आता जागृत झालं पाहिजे, एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि माझं उपोषण या ठिकाणी आम्ही आमचे नाना आहे त्या सर्वांच्या मदतीने, नाना पवार आणि आपल्या सर्व मित्र परिवार यांच्या वतीने आम्ही सुरुवात करत आहोत. आणि निश्चितच या ओबीसी समाजाला न्यायाची अपेक्षा आहे. जरी त्यांनी न्याय नाही दिला तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो का आमचा सुद्धा ओबीसी समाजातील सर्व छोट्या छोट्या जेवढ्या संघटना असतील.